दीपाली, आज काय खायचं सांग.
Chicken chilli.
ठीक आहे, चल. हॅलो, सो बरेच दिवस तर मी बाहेरच असतो. आज तुम्ही किचनमध्ये बघून थोडासा कन्फ्यूज झाला असाल, पण बायकोनी फरमाईश केलेली chilli, chicken chilli. So chicken चिलीसाठी सगळ्यात पहिले चिकन तळलेलं आहे. बोनलेस chikenchilly आणायची आणि त्याला मस्तपैकी तळायचं. सो हे तळून मी फ्राय करून तेलामध्ये तर बाजूला ठेवलं आहे. त्याच्यानंतर कट केलेली आहे शिमला मिरची, कांदे, मिरची, कांदा, लसूण आणि इथे आहे थोडंसं आलं. आता याला बनवायची एक तुम्हाला ट्रिक दाखवतो. हे तुम्ही आलं टाकलं पहिले, त्याच्यानंतर टाका लसूण, कलर याला लाव लावायचं म्हणजे थोडंसं लालसर झालं ना, हे थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं वाटीमध्ये घेऊन तर पाणी मिक्स करायचं. म्हणजे हे तुम्हाला नंतर थोडंसं आपल्याला जर चिलीमध्ये गाढापणा पाहिजे असेल, थोडंसं जाड, सो तुम्ही याच्यात नंतर यूज करू शकता. हे आपल्याला असं करून साईडला ठेवून टाकायचं. मिरची आम्हाला ॲक्च्युली स्पायसी लागतं म्हणून आम्ही मिरची यूज करतो जास्त. त्यानंतर व्हाईट ऑनियन, त्यानंतर आपण कांद्याची पात, नंतर कॅप्सिकम, मिर्च पावडर, चिली सॉस, सॉस, हिशोबाने जास्तच घ्यायचं, कारण सोया सॉस शिवाय चायनीजला टेस्ट नाही. आता याच्यावर आपण थोडं याच्यावर मीठ टाकूया, कारण मीठ सगळ्या सॉसमध्ये थोडं थोडं असतंच, तर त्यामुळं जास्त मीठ आपण नको यूज करूया. थोडंसं आपण रेड चिली सॉस पण यात यूज करूया. तो इथं आपण जे मिक्सर केलं होतं कॉर्नफ्लॉवरच्या पाण्याचं, ते आपण थोडं याच्यात मिक्स करूया, म्हणजे त्याला थोडं गाढा पण येईल.
Two three.
मग याच्यामध्ये आपण चिकन मिक्स करूया. आता बघूया याची मस्त टेस्ट कशी येते, दीपालीला किती आवडतं. सो गाईज, इथं आपण मस्तपैकी दीपालीला शेअर करूया आहे. बघूया काय टेस्ट बोलते याची. बघून तर असं वाटतंय की झाली असणार झकास, बाकी खाल्ल्यानंतर टेस्ट माहिती पडेल. सो चला दीपालीकडे. हे घे chikenchilly,
Thank you. हम्म, छान झाली
मस्त ना?
एकदम. या सगळ्यांनी खायला.